मालेगावमध्ये गुंगीकारक औषधांसह 3 लाख रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त, तीन आरोपी अटकेत. मालेगाव आझादनगर पोलिसांनी बडा कब्रस्तानच्या मागे छापा टाकून गुंगीकारक औषधी साठा असा 3 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून तीन आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत 300 बाटल्या कोडिन फॉस्फेट सिरप आणि मारुती सुझुकी इको वाहन जप्त करण्यात आले. आरोपी वसीम खान, नदीम खान आणि मेहबूब खान, सर्व राहणार कासोदा, जळगाव, यांच्यावर NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना माननीय न्यायालयाने 21 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक तेगबीरसिंग संधू, सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक योगेश घोरपडे आणि त्यांच्या टीमने केली.
ASP Malegaon camp, अतिरिक्त काराभार मालेगाव शहर. आज मालेगाव शहरामधील आझादनगर पोलीस स्टेशनने NDPSची जी कारवाई केलेली आहे त्याच्यावरती आपण पत्रकार परिषद घेत आहोत. मालेगाव शहर आझादनगर पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला एक माहिती भेटली की तीन पुरुष आरोपी हे कोरेक्स बॉटल म्हणजे कोडिन फॉस्फेट म्हणजे जे ड्राय कफसाठी जे सिरप वापरलं जातं त्या बॉटल अवैधरित्या कुठल्याही डॉक्टरचे प्रिस्क्रिप्शन नसताना, त्यांना वैद्यकीय ज्ञान नसताना आणि कुठल्याही प्रकारचं बिल्स त्यांच्याकडे नसताना ते सदर बॉटल्स जे आहेत ते मालेगाव शहरामध्ये विक्री करायला येत आहेत. तर सदर टीमवरती आम्ही छापा घालून बडा कब्रस्तान एरियामध्ये आम्ही त्या टीमला पकडलं आणि त्यांच्याकडून 300 कोरेक्स बॉटल रिकवर केल्या. त्याचबरोबर त्यांची जी गाडी त्यांनी सोबत आणली होती ती गाडी देखील आम्ही मुद्देमालात जप्त केलेली आहे. कोडिन फॉस्फेटच्या ज्या बॉटल्स आहेत त्याची एकूण किंमत 60,000 रुपये असून गाडीची किंमत 2,40,000 रुपये आहे. आणि मालेगावमध्ये मोठ्या प्रमाणात जे नशेचं एक तरुणांना एक नशेचं जे वेड लावणे, सवय लावण्याचे जे प्रयत्न केले जात आहेत तर त्याच्या विरोधात एक इफेक्टिव्ह अशी कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यासाठी आझादनगर पोलीस स्टेशनमध्ये 47/2025 अशा गुन्हा नंबरखाली NDPS ॲक्टचे कलमांखाली गुन्हा दाखल केलेला आहे. सदर तीन आरोप्यांचे नाव, एकाचं नाव वसीम खान जमशेद खान, दुसऱ्याचं नाव नदीम खान रऊफ खान आणि तिसरा मेहबूब खान सलीम खान असे तीन आरोपी आहेत. तर तीनही, पहिल्याचं वय 24 वर्ष, दुसऱ्याचं 30 वर्ष आणि तिसऱ्याचं 28 वर्ष असे तरुण मुलं असून ते एरंडेल जळगावचे मुलं आहेत. आज तीनही मुले पोलिसांच्या ताब्यात असून त्यांची सखोल अशी चौकशी चालू आहे. आणि असं मोठ्या प्रमाणात जे NDPSचे रॅकेट्स मालेगावात चालवले जातात त्याच्या विरोधात अजून परिणामकारक कारवाई करून या रॅकेट्स आम्ही उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहोत. सदर कारवाई करताना नाशिक जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर, मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू सर, आमच्या आझादनगरचे पोलीस स्टेशनचे PI Yogesh Ghorpade, त्यांची गुन्हे प्रकटीकरणाची टीम, DBची टीम, त्याच्यामध्ये साबळे, सानप, त्यांचे दुय्यम अधिकारी डांगे, त्याच्यानंतर RTPC माझं जे काम करतात ते देखील यामध्ये त्याने सहभाग घेतला होता, हजारे, हवालदार हजारे. या लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सदर कारवाई केलेली आहे आणि आम्ही पुढील तपास करत आहोत.